नमस्कार मंडळी, कशा आहात? मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी चाललोय karlaला. तर तुम्ही थंबनेल बघून समजलं असाल. तर चला आता जातोय आहे. आणि आत्ता वाजलेत संध्याकाळचे साडेतीन आणि आमची साडेचारची ट्रेन आहे ठाण्यावरून. तर आता जातोय, अभिषेक आलाय, तर अभिषेक मला ड्रॉप करणार स्टेशनला. स्टेशनवरून मग मी जाईन ठाण्याला आणि ठाण्यावरून ट्रेन आहे आपली lonavala साठी. आणि हा बघा, हा बघा डायनासोर बघा, ये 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 ये, हे बघा, हे बघा, दे हात दे. अच्छा शाबास. कुठे चालली, कुठे चालली, कुठे चालली तू? ए चालली कुठे तू? हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. हा तर मित्रांनो आता lonavala जाणार आणि बाकी जी मंडळी आहे ती आपल्याला भेटणार आहे ठाण्याला, म्हणजे ती दादरवरून बसून येणार आहेत आणि मला ठाण्याला जायचं आहे. तर तिथून मग आम्ही सगळे सोबतच जाणार आहोत. बाकीच्या मंडळी जाऊन तुम्हाला भेटवतो थोड्या वेळाने. तर चला आता जातोय मी ekvira आईचा उधव उधव. तर चला. तर मित्रांनो मागाशी मी ठाण्याला पोहोचलोय आणि आता आपली ट्रेन येते आहे. बघू शकता ट्रेन लागले इथे, जनरल डबा आहे. आता जनरल डब्यामध्ये चढणार आहे. बाकीचा पब्लिक आपल्या तिसऱ्या जनरल डब्यामध्ये चढलाय. तर हा इथे येणार तिसरा डब्बा. तर चला, आपल्या ट्रेनचं नाव आहे प्रगती एक्सप्रेस आणि ट्रेनचा नंबर आहे बारा बारा पाच. तर चला आता ट्रेनची वाट बघूया, पाच ते दहा मिनिटात ट्रेन येईल आणि आता वाजले पाच वाजायला पाच मिनिटं बाकी आहेत. तर चला. तर मित्रांनो फायनल ट्रेन आली आपली.
ही गाडी मनमाड जाते का?
नाही मग पुणे.
तर हे बघा मित्रांनो, तर हे भेटलेत फायनल. हे बघा तिकडे आदू आणि अक्षय आहे, हे दोघे जणी, आणि ही एक इथे.
तुम्ही पण या lonavala चाललो आम्ही. आम्ही lonavala चाललोय. भाविक मला पायरीवरून व्हिडिओ करायचे. तुम्ही पण या.
हा चला बाय बाय.
Bye bye.
तर चला मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण आता lonavala ला. आणि पब्लिक बघा आजची. हा बघा आदू, नंतर अक्षय, ए हे बैर्या, हे अक्षय सलोनी, ए बंदी, तरी बंदी, ही प्रेरणा. तर चला सर्व पब्लिक भेटली आहे, मागाशीच भेटली, तुम्ही बघितले असाल, पण गर्दी खूप होती त्यामध्ये व्हिडिओ करायला भेटले नाही. हा आणि आता चाललोय, तर चला बाहेर जाऊया, रिक्षा बघायची आणि मग रूमवर. रूम ऑलरेडी बुक केली आहे आणि तर तर मित्रांनो आम्ही lonavala वरून रिक्षा केले, त्याचं भाडं आहे तीनशे रुपये. तर आणि तीनच सीट बसतात.
थोडीशी थोडीशी lonavala स्टेशन वरून चाललो.
आता lonavala वरून आम्ही चाललोय आता karla ला, एकविराईच्या दाराजवळ. तर चला काका, आता इथून आहे ना रात्री आले तर किती रुपये सीट असते रात्री इथून? रात नाईट चार्जेस?
रात्री नाईट चार्ज कसं आहे, शंभर दोनशे रुपये जास्त येतो.
ओके. आणि दिवसाचे पण हाच चार्ज असतो ना तीनशे?
हाच चार्ज दिवसाचा.
ओके. तर दिव
बारा वाजेपर्यंत हाच चार्ज.
चला आता मी एकविरायच्या भेटीला चाललो हा फुल घेऊन.
हम्म.
एकविरायच्या भेटीला चाललो हा फुल घेऊन.
तर तर चला मित्रांनो, आणि तुम्हाला समजलं असेल रेट बीट, तर तुम्ही जाता इथून. आता आम्ही आलोय सात वाजता, आणि तुम्ही तर रात्री लेट येत आहे उशिरा, आणि रात्रभर रिक्षा चालू असतात ना? हा, तर रात्रभर रिक्षा चालू असतात. तुम्ही रात्री लेट येत आहे तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज द्यायला लागतील थोडे, शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा असतील तर ते द्यायला लागतील. आणि बाकी टाइम तुम्ही तीनशे रुपयामध्ये तीन सीट जाऊ शकता. तर चला आता आपण जाऊया.
चला आपण भेटूया एकवीरेला.
तर चला ekvira वाटतंय की ये.
जय.
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण. हे बघा ते पोहोचलोय, सर्व मंडळी पोहोचली आहे. हे बघा इथे आमची रूम आहे, आता जातो आतमध्ये. तर हे बघा असा ekvira अपार्टमेंट फॅमिली रूम, तर अशी रूम आहेत. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला, तर तुम्हाला थोड्या वेळाने फ्रेश बिश होऊन भेटतो डायरेक्ट. चला तर मित्रांनो आता फ्रेश झालोय आणि तुम्हाला आता आमची रूम दाखवतो. तर हे बघा आम्ही वरती रूम घेतली आहे आणि समोरच घेतली आहे बरोबर. इकडे वरती आपला आईचा मंदिर आहे. तर इथे समोर ही बघा ही रूम आहे.
तर हे बघा, रूममध्ये आल्यावर पहिले तर आम्हाला तीन गादे दिल्यात आणि एवढी मोठी हे बघा स्पेशियस रूम आहे. आणि प्लस इथे आम्हाला बेडसुद्धा आहे. सॉरी, बेडवर माणसं जास्त झाली तर इथे तीन गादी दिलेले आहेत आणि सोबत बेसिन आहे. आणि बेसिनसोबत हा बघा इथे आपल्याला एक आरसासुद्धा दिलेला आहे. आणि हा इथे बाथरूम आहे. हा बघा, तर हा बाथरूमसुद्धा खूप मोठा आहे. हा बघा एवढा मोठा आहे. आणि ही आपली रूम एवढी काही मोठी आहे. तर खरंच खूप भारी रूम आहे. आणि ह्या रूमची आम्हाला कॉस्ट पडली आहे. आता आम्ही आलोय रात्री संध्याकाळी आठ वाजता आलोय आणि आम्ही उद्या संध्याकाळी जाणार आहोत. तर संध्याकाळी चार पाच वाजता जाणार आहोत. आणि ह्या रूमची कॉस्ट आम्हाला पडली पंधराशे रुपये. तर अशी काही कॉस्ट पडले. तर आता देवी आहेत तेव्हा ही प्राईस अशी आहे, नंतर मग ही सीझननुसार अपडाऊन होत असते. तर चला आता जातोय आम्ही, बहुतेक आता आम्ही जातोय दर्शनासाठी. तर चला. तर मित्रांनो वाजले सव्वा आठ आणि आता आम्ही चाललोय देवीच्या दर्शनासाठी मंदिरात, डोंगरावर चाललोय. तर चला बाकी सर्वजण आहोत आम्ही आज चाललोय आणि मग दर्शन करू आणि मग खाली नाश्ता करण्यासाठी येऊ. नाश्ता म्हणजे जेवण्यासाठी खाली येऊ. तर चला जाऊया.
आगाध महिमा तुझा माऊली, वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी.
सांगतानाच
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी.
ती मशीन बघून ठेव.
आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडीला ग आंबे गोंधळाला ये. उध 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 गळ्यात घालून कवडाचे मालन, पायात बांधून चारण, हातात पकडी तुला गावरी वाजवितो संबळ. गळ्यात घालून कवडाचे मालन, पायात बांधून चारण, हातात पगडी तुला गावरी वाजवितो संबळ.
तर चला मित्रांनो, आता पायरी जवळ मंदिर आहे तिथे आपण दर्शन केलंय आणि आता वरती चाललोय आणि जातोय. दर्शन खूप छान झालं, गर्दी नाही अजिबात, कारण आता नवरात्रीचे सुरुवातीचे दिवस आहेत त्याच्यामुळे गर्दी नाही जास्त. पायऱ्यांवरती आम्ही चालत चाललोय, कोणीच पब्लिक नाही आहे, सगळा सामसूम आहे.
चाललो किती सत्तर सातशे.
आणि बघूया आता, बघा वाजलेत आता, हा सा साडेआठ वाजून पाच मिनटं झालीत आहेत. तर बघूया वरती पब्लिक किती आहे बघूया. ए दादा वरती पब्लिक गेले का? तर चला भरपूर पब्लिक गेलं असं बोलतंय, खाली तर जास्त पब्लिक नव्हतं, तर मला वाटत नाही जास्त पब्लिक असेल वरती. तर चला तरी पण जाऊया आपण, बघूया आणि आपल्याला किती टायमात दर्शन भेटते ते पण बघू. बहुतेकांशी जे जास्त गर्दी असेल तर आम्ही नाही थांबणार, आम्ही खाली येऊ. उद्या सकाळी पुन्हा जाणार आहोत आम्ही. तर चला, तर वीस मिनटं चढाई करून फायनली पोचलोय मित्रांनो आपण. हे बघा आपल्या आईचा दरबार इथे, आईचा मंदिर इथे आपण पोचलोय. आणि हा पूर्ण कार्पेट टाकलेला आहे आता. इथे काहीतरी प्रोग्राम होता वाटतं, संपलाय तो प्रोग्राम. हा आणि बघू शकता ही karla लेणी आपल्या समोर दिसते आहे. आणि बाकी मित्रांनो मंदिर बघा, आईचं मंदिर कसला सजवलं आहे, जबरदस्त, अप्रतिम, खूप सुंदर आईचं मंदिर सजवलं आहे आपलं, बघू शकता. तर चला आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. चला.
ज्यांचं दर्शन झालं आहे ते समोर थांबलेले, चला बाहेर. दर्शन झालंय का तुमचं? चला बाहेर. पुढं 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 चला. हे चल पोऱ्या.
तर चला मित्रांनो, आता उतरायला सुरुवात केली आहे, पुन्हा निघालोय. आणि ऑलमोस्ट सगळे दुकान आहेत ती बंद झालेली आहेत, सर्व जे शॉप आहे ते बंद होत आहेत हळूहळू. हे बघा, तर आता काहीच नेमकेच राहिलेत शॉप उघडे, बाकी सर्व बंद झालेत आहेत. तर चला आता जाऊया आपण खाली आणि काहीतरी जेवण्यासाठी बघूया, कारण आपण जेवण्यासाठी काय घेऊन आलोय. आता हॉटेलमध्ये जाऊन जेवू. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय आणि जेवायला बसलोय आणि आम्ही थाली मागवली आहे, व्हेज थाली मागवली आहे. तर ही बघा, त्याच्यामध्ये आम्हाला लोणचं, पापड, चपात्या आहेत दोन, नंतर मग राईस आहे, भाज्या आहेत दोन आणि करी आहे. तर एवढं काही भेटलंय. तर चला मित्रांनो जेवायला या, आता डायरेक्ट तुम्हाला सकाळी भेटू. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजले साडेनऊ आणि आम्ही रेडी झालोय आणि आता चाललोय मंदिरावर पुन्हा दर्शनासाठी. तर हे बघा, हे पण मंडळी पूर्ण रेडी झाली आहे. तर चला जाऊया. आदू आणि अक्षय दोघं जण ऑलरेडी गेलेत वरती, त्यांच्या अंगो इंगो लवकर झाली, लवकरच गेले. तर चला आम्ही पण चाललोय आता, डायरेक्ट तुम्हाला वरती जाऊन भेटू. बघूया आजचा मॉर्निंगचा जे आईच्या दरबारचा माहोल आहे ते कसा आहे ते बघूया. तर चला. तर हे बघा मित्रांनो, लाईन बघ ही लांब आहे एकदम, अजून खालपर्यंत, खूप खालपर्यंत लाईन आहे. आणि हा आता मेन एंट्रन्स आहे, याच्या आतमधून जाऊन परत तीन चार राऊंड करून मग दर्शनासाठी जायला लागत असेल. तर खूप मोठी लाईन आहे मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो गर्दी खूप आहे आणि तुम्ही बघितलं असाल की आम्ही मुखदर्शन केलंय आणि आता चाललोय लेणी बघायला आतमध्ये. तर तिकीट काढण्यासाठी आलेलो, तिकीट काढलं, आता जातोय. ते बाकीचे गेलेच आहेत, आता मी पण जातोय. तर चला, हे बघा पब्लिक खूप आहे, लाईन तर खूपच मोठे बघा. तर चला आतमध्ये जाऊया आणि लेणी बघूया.
तर हे बघा आम्ही आलो आता karla लेणीजवळ. तर असं काही फाडलंय म्हणजे आम्ही एंट्री केली आहे. तर मित्रांनो आता दुसऱ्या लेणीमध्ये आलो आम्ही. आणि हे बघा असं आतमधून जायचंय. बघा पूर्ण अंधारच आहे. हा बघा पूर्ण पाणी पडलं हे बघा ह्याच्यावरती. हे बघा. आणि इथे काय असं आहे, पहिले हे सर्व ओपन होतं, आता सर्व बंद आहे. हे बघा असे काही लेणे आहेत हे सर्व. आणि ही बाकी सगळी पब्लिक आपली. आणि हि-, आणि इथून जो बाहेरचा व्ह्यू दिसतो, तर मित्रांनो इथून जो बाहेरचा व्ह्यू दिसतो तो दाखवतो तुम्हाला. हा बघा एक नंबर कडक असा व्ह्यू येतोय बघा. आणि एवढी पब्लिक आहे मित्रांनो. आणि ही बघा ही लाईन, तर इ-, तर ही लाईन अशी जाते, अशी तिकडून तिकडून अशी फिरून पुन्हा फिरून पुन्हा फिरून अशी मग मंदिरामध्ये जाते. आणि मंदिरामध्ये सुद्धा पाच सहा लाईन आहेत. आणि बाकी व्ह्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो पुन्हा आम्ही खाली उतरतोय, हे बघा. आणि जरा सांभाळून तुम्ही उतरताय तेव्हा, कारण पूर्ण पाणी आहे आणि पाय स्लिप होण्याची जास्त शक्यता आहे. तर असं काही आहे. आणि या बोगद्यामधून बघूया आपला कसा व्ह्यू येतोय. हा बघा. तर मित्रांनो हे बघा असं काही कातल फोडून असं बनवलेलं आहे. आणि हे बघा कोणते नावं लिहिलेत आहेत. तर तुम्ही येताय अशा कुठल्या प्लेसमध्ये, अशा कुठल्या जागेवर फिरण्यासाठी, तर प्लीज नावं लिहू नका. बाकी हा व्ह्यू, ही पब्लिक पूर्ण आज. तर मित्रांनो आज आपला नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि एवढा पब्लिक आहे. तर सातव्या आठव्या दिवशी किती पब्लिक असणार आहे तर कल्पनाच करू शकत नाही. तर चला.